नमस्कार युट्यूब फॅमिली, हक्काच्या घराचं स्वप्न लवकरच साकार होणार. MHADAचा मोठा निर्णय, योजना नेमकी काय आहे तर ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. दक्षिण मुंबईतील जुन्या इमारतींमधील रहिवाशांना मोठा दिलासा देत महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरणाने म्हटले आहे की मास्टर लिस्टमध्ये समाविष्ट पात्र लाभार्थ्यांना आता त्यांच्या मूळ युनिटच्या आकारापेक्षा जास्त वाटप केलेल्या कोणत्याही अतिरिक्त क्षेत्रासाठी पूर्वीच्या 110% ऐवजी रेडी रेकनर दराच्या फक्त 100% भरावे लागतील. महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजे MHADAने दक्षिण मुंबईतील कोसळलेल्या किंवा रिकाम्या केलेल्या इमारतींमधील तळमजल्यावरील रहिवाशांनाही आता हक्काची घरे देण्याचा महत्त्वपूर्ण धोरणात्मक MHADA प्राधिकरणाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ही बाब लक्षात घेत या रहिवाशांनाही मात्र इमारत कोसळलेली असेल व रिकामी केली असेल तरच तळमजल्यावरील रहिवाशांना पात्र ठरवून बृहत्सूची योजनेत सामावून घेतले जाणार आहे. MHADAचा हा निर्णय तळमजल्यावरील रहिवाशांसाठी दिलासा देणारा ठरणार आहे. उपकरप्राप्त इमारतीतील रहिवाशांसाठी MHADAचा महत्त्वपूर्ण निर्णय. याआधी तळमजल्यावरील रहिवाशांना बृहत्सूची अंतर्गत कायमस्वरूपी हक्काची घरं मिळण्याची कोणतीही तरतूद नव्हती. यामुळे तळमजल्यावर राहणारे रहिवासी हक्काच्या घरापासून वंचित होते, तर अनेक जण अजूनही संक्रमण शिबिरातच राहत आहेत. अशा रहिवाशांची तरतूद लक्षात घेऊन MHADA प्राधिकरणाने एक पाऊल पुढे टाकले आहे. यासह आता अशा इमारतींमधील तळमजल्यावरील रहिवासी बृहत्सूचीवरील घरांच्या सोडतीसाठी पात्र ठरतील. मुंबईतील उपकरप्राप्त इमारती म्हणजे 1969 पूर्वी बांधलेल्या दक्षिण आणि मध्य मुंबईतील जुन्या भाडे नियंत्रित इमारती. या इमारती MHADAद्वारे त्यांच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी वसूल केलेला उपकर किंवा कर आकारला जातो. अशा इमारतींचे बांधकाम वर्षानुसार 3 श्रेणींमध्ये वर्गीकरण केले जाते. 1940 आधी बांधल्या गेलेल्या इमारती पहिल्या श्रेणीत येतात, तर दुसऱ्या श्रेणीतील इमारती 1940 ते 1950 दरम्यान बांधलेल्या मालमत्ता असतात आणि तिसऱ्या श्रेणीतील इमारती 1951 ते 1969 दरम्यान बांधलेल्या आहेत. या इमारती ज्यापैकी अनेक जीर्ण अवस्थेत आहेत, विविध शहरी नूतनीकरण योजनांतर्गत पुनर्विकासासाठी पात्र ठरतात. ज्या इमारतींचे पुनर्विकास प्रकल्प रखडले आहेत किंवा MHADAने अधिग्रहित केले आहेत, अशा इमारतींमधील भाडेकरूंचा देखील समावेशासाठी विचार केला जाईल. MHADA सध्या संक्रमण शिबिरातील रहिवाशांचे बायोमेट्रिक सर्वेक्षण करत आहे, जेणेकरून त्यांना सप्टेंबर 2019च्या सरकारी निर्णयानुसार अ, ब आणि क श्रेणींमध्ये वर्गीकृत केले जाऊ शकेल. MHADA देणार हक्काची घरे. MHADAकडून अति धोकादायक इमारती किंवा कोसळलेल्या इमारतीतील रहिवाशांना मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाकडून मागणीनुसार संक्रमण शिबिरात स्थलांतरित केले जाते. अति धोकादायक म्हणून रिकामी केलेल्या किंवा आधीच कोसळलेल्या इमारतींचा पुनर्विकास झाल्यावर रहिवासी संक्रमण शिबिरातून पुनर्वसित इमारतीत राहायला जातात. त्यानंतर अशा रहिवाशांना संक्रमण शिबिरातील गाळ्यावरचा हक्क तेव्हा सोडावा लागतो. पण त्याचवेळी अतिधोकादायक आणि कोसळलेल्या इमारतींचा वर्षानुवर्षे पुनर्विकास राखडतो. काही इमारतींचा वेगवेगळ्या कारणांमुळे पुनर्विकास होऊ शकत नाही. त्यामुळे अशा रहिवाशांना वर्षानुवर्षे संक्रमण शिबिरातच राहावे लागते.